नमस्कार. आगामी येणारं 2025 हे वर्ष ज्योतिषशास्त्रदृष्ट्या 12 राशींसाठी कसं जाणार आहे याचा विचार करत असताना आता आपण जी राशी विचारात घेणार आहोत ती आहे मकर रास. मकर ही राशीचक्रामधील 10व्या क्रमांकाची राशी असून जन्मकुंडलीमध्ये ती 10 या अंकाने दर्शवली जाते. शनी हा ग्रह या राशीचा स्वामी असून ही चर स्वभावाची व पृथ्वी तत्वाची रास आहे. शनी हा ग्रह या राशीचा स्वामी असल्याकारणाने बऱ्याच वेळा ह्या राशीच्या होणाऱ्या गोष्टी अडथळ्यांशिवाय व विलंबाशिवाय पूर्ण होत नाहीत याची अनुभूती येते. चर स्वभावाची जरी रास असली तरी इतर चर राशींप्रमाणे नुसतं फिरणे किंवा प्रवास करणे ह्या राशीचा गुण नाही, तर कामानिमित्ताने फिरणे, कामानिमित्ताने प्रवास करणेच फक्त या राशीकडं आलेला आहे. पृथ्वी तत्वाची रास आहे. पृथ्वी तत्वाची रास असल्यामुळे सृजनशीलता, नवनिर्मिती या सगळ्या गोष्टी ह्या राशीकडे येतात. शनी हा ग्रह दीर्घ मुदतीची कामं दर्शवतो, त्यामुळं दीर्घ स्वरूपाची जी काही कामं चालतात त्या कामांमध्ये ही रास तुम्हाला आवर्जून दिसून येईल. जसं की रस्त्याची कामं असतील, विकास असेल, धरण असेल किंवा मोठे मोठे प्रोजेक्ट असतील, अशा वेगवेगळ्या दीर्घ मुदत चालणाऱ्या कामांमध्ये हे लोक आवर्जून सहभाग घेतात. ही रास थोडीशी गंभीर आहे. ही राशीच्या व्यक्ती जर तुम्ही पाहिला तर ते फारशा आपल्या प्रेमाचा अवडंबर करणारे किंवा प्रदर्शन करणारे दिसत नाहीत. यांचं आपल्या कुटुंबातल्या सर्व सदस्यांवरती प्रेम असतं, मात्र ते प्रेमाचं प्रदर्शन करत नाहीत. त्यामुळं या लोकांबद्दल थोडासा वेगळा गैरसमज लोकांमध्ये पसरलेला असतो. तसं बघायला गेलं तर फणसासारखी ही रास आहे की जशी वरून काटेरी असली तरी आतून मात्र गोड गरे असलेली रास आहे, पण ती बऱ्याच जणांना ओळखू येत नाही. अशा या राशीला आगामी येणारं वर्ष कसं जाईल याचा विचार करता जर पाहिलं तर सध्या ही रास आपल्या साडेसातीचा काळ भोगत आहे. या राशीच्या धनस्थानातून शनीचं भ्रमण होत असल्याकारणानं आर्थिक चिंता, आर्थिक ओढाताण सोसावी लागत आहे. 29 मार्च रोजी ह्या राशीची साडेसातीतून सुटका होत आहे. त्यामुळं येणारा जो काळ आहे साडेसाती नंतरचा काळ हा तुम्हाला आर्थिक उत्कर्षाचा, आर्थिक उन्नती करून देणारा व तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये चांगल्या संधी निर्माण करणारा असा असेल. त्यानंतर जो ग्रह बदल होतोय तो आहे 14 मेला गुरुचा. 14 मे पर्यंत जो गुरु आहे तो आहे पंचमात वृषभ राशीमध्ये. त्यामुळे विद्यार्थी वर्गासाठी अतिशय पोषक व आनंददायी वातावरण असं 14 मे पर्यंत आहे. 14 मे नंतर गुरु होतोय सहावा. हा सहावा गुरु थोडंसं तुमच्या आरोग्याविषयक चिंता वाढवणारा, पोटाशी संबंधित विकार निर्माण करणारा व औषधोपचारांवरती खर्च करायला लावणार आहे. मानसिक ताणतणाव थोडेसे वाढलेले असतील, त्या ताणतणावामुळं आपल्याला रक्तदाबाचा विकार होणार नाही याची काळजी घ्यावी.
जे लोक आपल्या विवाहासाठी प्रयत्न करत आहेत, जे लोक आपल्याला संतती प्राप्तीसाठी चान्स घेण्याचा विचार करत आहेत, अशा लोकांनी 14 मेपर्यंत या गोष्टींचा विचार करावा. 14 मेपर्यंत गुरुबल निश्चितपणे चांगलं आहे. तुम्हाला मित्रांकडून आर्थिक स्वरूपाची व भावनिक स्वरूपाची मदत होऊ शकते. 29 मेला राहू केतू हे आपले राशी बदलत असून राहू आपल्याच राशीत आहे व केतू आपल्या समोरच्या सिंह राशीमध्ये प्रवेश करतोय. राहू आपल्या राशीत येत असल्या कारणाने आपल्या मनामध्ये निर्णय घेण्याबद्दल संभ्रम निर्माण होतील. छोट्या छोट्या गोष्टीचा आपण अवडंबर कराल. आपल्या जोडीदारासोबत आपले ताणतणाव निर्माण होतील. त्यामुळे अशा वेळी आपण संयम बाळगणं गरजेचं आहे. कोणताही चटकन कोणत्याही गोष्टीचा निष्कर्ष तुम्ही काढू नये की ज्यामुळे आपले वाद विकोपाला जातील. आरोग्याच्या दृष्टीनं येणारा काळ हा थोडासा चिंता करणारा असला तरी आपण योग्य पद्धतीनं जर काळजी घेतली तर फारशी तुम्हाला खर्चिक किंवा काळजी करण्याचे कारण राहणार नाही. वाहन मात्र जपून चालवा. वाहन जपून चालवलं पाहिजे. आपली साडेसाती नुकतीच संपते तरी देखील आपली शनीची रास असल्यामुळे नियम व कायदे हे कायमस्वरूपी पाळण्याचा प्रयत्न करा. जिथं जिथं नियम आपल्याकडून मोडला जाईल किंवा कायदा मोडला जाईल तिथं शनी महाराज मात्र आपसूकच नव्हे तर खात्रीने आपल्याला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाहीत. कायमस्वरूपीची उपासना म्हटली तर मारुतीची उपासना करा, शनिदेवांची उपासना करा. दर शनिवारी शनिदेवांचं दर्शन घ्यायचं, हनुमान चालीसा वाचायची किंवा शनी महात्म्य वाचावं. शक्यतो मंगळवार व शनिवार मांसाहार, मद्यपान टाळा, उडदाची डाळ खाणं टाळा. मारुतीला इमरती नावाचा एक गोड पदार्थ मिळतो, तो गोड पदार्थ वाहा. गोरगरिबांना दान धर्म करा. आपल्या हाताखालच्या लोकांना शक्यतो अपमान करू नका, त्यांचा मान राखा. शनी हा सेवावृत्तीचा ग्रह, शनी हा सेवक आहे, त्यामुळं आपल्या हाताखालील व्यक्तींचा जेवढा तुम्ही सन्मान कराल तेवढाच आपला देखील सन्मान या समाजामध्ये वाढत जाईल व आपल्या आयुष्यात येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये जो आपल्याला विलंब सोसावा लागतो, विलंबाशिवाय कोणतीही गोष्ट आपल्या आयुष्यात पूर्णत्वाला जात नाही. तो विलंब जो आहे तो तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. म्हणजे जी विलंबानंतर होणारी गोष्ट आहे ती निश्चितच तुमच्यासाठी सुखकारक व लाभदायक अशी ठरेल. धन्यवाद.